उद्धव ठाकरे यांनी दसरा मेळाव्यात केलेल्या टीकेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलं आहे. उद्धव ठाकरे हे विकासावर एक शब्दही बोलू शकत नाहीत. दसरा मेळाव्यातील भाषणातही तसंच घडलं. यात लोकांच्या प्रश्नांवर, विकासावर, लोककल्याणावर किंवा राज्याला आणि मुंबई महापालिकेला पुढे कसं नेणार या संदर्भात उद्धव ठाकरे यांनी अवाक्षरही काढलं नाही. ते विकासावर बोलू शकत नाहीत हेच उद्धव ठाकरे यांनी आपल्या दसरा मेळाव्यातून सिद्ध केल्याचा टोला मुख्यमंत्री फडणवीस यांनी लगावला. ते आज मुंबईत पत्रकारांशी बोलत होते. ते केवळ अद्वातद्वा बोलतात, यंदा तर समोर ऐकायलाही लोक जमले नव्हते असं ते म्हणाले.
की उद्धव ठाकरे यांच्या भाषणामध्ये विकासाच्या संदर्भातला एक मुद्दा दाखवा आणि 1000 रुपये मिळवा. काल मी तर काही त्यांचं भाषण ऐकलं नाही, पण मी फक्त भाषण संपल्याबरोबर जे भाषण ऐकणारे आहेत त्यांना विचारलं, 2-3 पत्रकारांना विचारलं, बाबा मला 1000 रुपयाचं त्या ठिकाणी आता फटका आहे का, उद्धव ठाकरे काहीतरी विकासावर बोलले का? अख्ख्या भाषणामध्ये विकासावर ते एक मुद्दाही बोलले नाहीत, ते बोलूच शकत नाहीत, त्यामुळे ते अदवा तदवा बोलतात. खरं म्हणजे त्यांचं बोलणं हे स्वगत असतं, कारण पुढे माणसंही नव्हती. यावेळेस तर अशी परिस्थिती होती की पुढे माणसंही नव्हती, त्यामुळे त्यांचं स्वगत होतं. पण तरी देखील त्यांचे आभार मानतो की त्यांनी नेहमीच्या पद्धतीने लोकांच्या संदर्भात, विकासाच्या संदर्भात, लोककल्याण कसं करणार, राज्याला पुढे कसं नेणार, बीएमसीला पुढे कसं नेणार याबद्दल अवाक्षरही न काढता मी जे बोललो ते सत्य करून दाखवलं आणि माझे 1000 रुपये वाचवले, त्याबद्दल आभार.
नैसर्गिक आपत्तीत राजकारण बाजूला ठेवत सर्वपक्षीय बैठक बोलवावी अशी मागणी खासदार सुप्रिया सुळे यांनी केली होती. त्यावर बोलताना मुख्यमंत्र्यांनी विरोधकच राजकारण करत असल्याचा आरोप केला. विरोधकांनी मागे वळून त्यांच्या तत्कालीन कारभाराकडे पाहावं असं ते म्हणाले. विरोधक राजकीय मागण्या करत आहेत अशी टीका मुख्यमंत्र्यांनी केली.